नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्यासाठी सरकारनं जी यादी जाहीर केली आहे, या यादीवरून शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत. मागच्या वर्षी ही पीक पाहणी केली होती, पण सरकारनं प्रसिद्ध केलेल्या यादीमध्ये आमचं नावच नाही आहे. तसंच कापूस आणि सोयाबीन दोन्ही पिकांची नोंद मागच्या वर्षी ई पीक पाहणीमध्ये केली होती, पण सरकारनं प्रसिद्ध केलेल्या यादीमध्ये एकाच पिकाच्या यादीमध्ये आमचं नाव आहे, दुसऱ्या पिकाच्या यादीमध्ये नावच नाही. तसंच सरकार pik vima आणि एन डी आर एफची भरपाई थेट खात्यामध्ये आतापर्यंत जमा करतंय. मग कापूस आणि सोयाबीनच्या भरपाईसाठी सरकार आधार कार्ड आणि संमतीपत्र का घेतंय, असे महत्त्वाचे तीन प्रश्न तुमच्यापैकी बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत किंवा पडलेले आहेत. शेतकऱ्यांच्या याच प्रश्नांची उत्तरं आम्ही कृषी आयुक्तालयाकडून जाणून घेतली आणि कृषी आयुक्तालयाने जी काही उत्तरं दिली, जी काही माहिती दिली, तीच आता आपण पाहणार आहोत. आता सरकारनं कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्यासाठी ई पीक पाहणी बंधनकारक केली. म्हणजेच मागच्या खरीपात ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली त्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. आता सरकारनं मागच्या वर्षी ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांच्या म्हणजेच मदतीला पात्र शेतकऱ्यांच्या याद्याही प्रसिद्ध केल्या आहे. पण मागच्या तीन दिवसांमध्ये अनेक शेतकऱ्यांनी तीन अडचणी सांगितल्या. पहिली अडचण आहे की मागच्या वर्षी ई पीक पाहणी करूनही यादीत नाव आलं नाही. प्रत्येक गावातील अनेक शेतकऱ्यांची अडचण आहे. मागच्या वर्षी ई पीक पाहणी करूनही पात्र यादीत नाव नाही, त्यामुळे मदत मिळणार की नाही असा प्रश्न आता बहुतेक शेतकऱ्यांना पडला आहे. तसंच काही शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्ही मागच्या वर्षी कापूस आणि सोयाबीन दोन्ही पिकं घेतली होती, तशी नोंद देखील ई पीक पाहणीमध्ये केली होती, पण फक्त कापसाच्या यादीत नाव आलं, सोयाबीनच्या यादीत आलं नाही. काही शेतकऱ्यांनी सांगितलं की सोयाबीन पिकाच्या यादीत नाव आलं पण कापसाच्या यादीत आलं नाही. म्हणजेच दोन्ही पिकांची ई पीक पाहणी करूनही एकाच पिकासाठी पात्र ठरवण्यात आलं. मग आम्हाला एकाच पिकासाठी मदत मिळणार की नवी यादी येणार, असे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. कृषी आयुक्तालयाने या प्रश्नाचे उत्तर देताना सांगितलं की ई पीक पाहणी किंवा पिकांची नोंद करणं हे महसूल विभागाचं काम आहे, म्हणजे कृषी विभाग हे काम करत नाही. म्हणजेच या नोंदी महसूल विभागाकडे असतात, पण कापूस आणि सोयाबीन मदतीची योजना कृषी विभागाची आहे. त्यामुळे कृषी विभागानं महसूल विभागाकडून मागच्या वर्षी ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवली. महसूल विभागाने जी यादी दिली तीच यादी कृषी विभागानं प्रसिद्ध केली. या यादीत कृषी विभागानं कोणताही बदल केला नाही असं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. पण जर शेतकरी सांगतात त्याप्रमाणे ई पीक पाहणी करूनही यादीत शेतकऱ्यांचं नाव नाही, तसंच कापूस आणि सोयाबीन दोन्ही पीक असताना एकाच पिकाच्या यादीत नाव असेल तर शेतकऱ्यांनी तलाट्यांकडे संपर्क साधावा. महसूल विभाग नेमकी अडचण काय आहे सांगू शकेल आणि ही अडचण त्यांच्याच लक्षात येईल, कारण नोंदी त्यांच्याकडेच असतात. जर शेतकऱ्यांची ही अडचण असेल तर महसूल विभाग ही पीक पाहणीच्या नोंदी पुन्हा तपासतील आणि तशीच सुधारित यादी देखील देतील. किंवा काही तांत्रिक कारणानं शेतकऱ्यांची माहिती मिळत नसेल तर महसूल विभागानं या शेतकऱ्यांनी विशिष्ट पिकांची ई पीक पाहणी केली होती असे जरी सुचवले तरी या शेतकऱ्यांचा समावेश मदतीसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये केला जाईल असे कृषी आयुक्तालयानं स्पष्ट केलं आहे. म्हणजेच काय, जर तुमचं नाव यादीत नसेल किंवा एकाच पिकाच्या यादीत असेल तर तुम्ही तलाट्यांकडे या संबंधित तक्रार करून तुमचं नाव यादीत समाविष्ट करण्याची सूचना करू शकता, तशी विनंती करू शकता आणि त्यानुसार पुढचं काम होऊ शकतं.
आता आधार संमतीपत्राविषयी कृषी आयुक्तालयानं सांगितलं की pik vima आणि एन डी आर एफची मदत शेतकऱ्यांना मागच्या काही वर्षांपासून मिळते. या योजनांच्या लाभासाठी आधारचा वापर करण्याची संमती सुरुवातीला शेतकऱ्यांकडून घेतलेली आहे. नवीन योजना आली की त्याचे पैसे आधार संलग्न खात्यात टाकायचे असतील तर आधार वापराचं संमतीपत्र घेणं बंधनकारक असतं. त्यामुळं शेतकऱ्यांच्या नोंदी शासनाकडे असल्या तरी ही योजना नवी असल्यानं शेतकऱ्यांकडून संमतीपत्र आणि इतर कागदपत्र घेतली जात आहेत, असं स्पष्टीकरण कृषी आयुक्तालयानं दिलं आहे. आता कापूस आणि सोयाबीनच्या मदतीविषयी आपले जे काही महत्त्वाचे तीन प्रश्न होते, या तीन प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळालेच असतील. या व्यतिरिक्त जर आपले आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं, विविध योजना यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.